आता बातम्या विस्तारानं. Sharad Pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश भाईंदर न्यायालयानं दिले आहेत. एका वक्तव्याप्रकरणी जितेंद्र आव्हाड यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी हिंदुत्ववादी कार्यकर्ता वैभव राऊत हा मराठा मोर्चामध्ये बॉम्बस्फोट करणार होता असं विधान केलं होतं. या वक्तव्याच्या विरोधामध्ये खुश खंडेलवाल यांनी न्यायालयात दाद मागितली. या वक्तव्याला सिद्ध करण्याच्या संदर्भातही मागणी करण्यात आली. जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्याच्या संदर्भातली न्यायालयीन लढाई दीर्घकालीन चालली. गेली 6 वर्ष या प्रकरणी खुश खंडेलवाल लढत होते. आता हे प्रकरण भाईंदर मॅजिस्ट्रेट कोर्टाच्या समोर आलं असताना भाईंदर मॅजिस्ट्रेट कोर्टानं आव्हाडांच्यावर FIR दाखल करण्याचे आदेश दिले आहेत.
हाल ही में ठाणे के मजिस्ट्रेट कोर्ट ने मेरे फौजदारी अर्जी पर एमएलए जितेंद्र आव्हाड के विरुद्ध आईपीसी की धारा 153A और 505(2) के तहत भाईंदर पुलिस स्टेशन को एफआईआर दर्ज कर जांच करने का आदेश दिया है. मामला 2018 का है, जब मुंबई की एटीएस ने नालासोपारा से गौरक्षक वैभव राउत को देसी बम रखने के मामले में गिरफ्तार किया था. जब एटीएस की जांच जारी थी तब जितेंद्र आव्हाड ने एक वीडियो बनाकर उसमें यह वक्तव्य दिया कि वैभव राउत मराठा मोर्चा में बॉम्ब फोड़ने वाला था, जबकि एटीएस ने अपने जांच में यहां तक कि अपनी चार्जशीट में कहीं भी यह दावा नहीं किया था कि वैभव राउत मराठा मोर्चा में बॉम्ब फोड़ने वाला था. तब मैंने जितेंद्र आव्हाड के विरुद्ध एफआईआर दर्ज करने के लिए भाईंदर पुलिस स्टेशन में शिकायत दी थी, लेकिन भाईंदर पुलिस ने इसमें एफआईआर दर्ज नहीं करी थी. तब मैंने ठाणे के मजिस्ट्रेट कोर्ट में एक याचिका फाइल करी. तब मजिस्ट्रेट कोर्ट ने क्षेत्राधिकार के आधार पर एफआईआर दर्ज करने से मना कर दिया. तब उस आदेश को मैंने मुंबई उच्च न्यायालय में चुनौती दी. मुंबई उच्च न्यायालय ने मेरी याचिका को स्वीकार करते हुए ठाणे के मजिस्ट्रेट कोर्ट को एफआईआर पर पुनः सुनवाई करने का आदेश दिया. तो अब ठाणे के न्यायिक मजिस्ट्रेट ने दोनों पक्षों को सुनने के बाद अब इसमें एफआईआर दर्ज करने का आदेश जितेंद्र आव्हाड के विरुद्ध दे दिया है.
प्रतिनिधी महेंद्र जोईल या प्रकरणी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, या प्रकरणात FIR कधीपर्यंत दाखल होईल?
नक्कीच प्रसाद सर, आपण पाहिलं असेल तर जितेंद्र आव्हाड यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं हे प्रकरण सगळं दिसून येत आहे. कारण भाईंदर मॅजिस्ट्रेटनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर FIR दाखल करण्याचं जे आहे ते आदेश दिले आहेत. यामध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्ता वैभव राऊत आहेत, याने मराठा मोर्चांमध्ये हा जे तो बॉम्बस्फोट करणार होता असे आरोप केले होते आणि त्यानंतर ते सुयश खंडेलवाल यांनी त्याविरोधात याचिका केली होती. मात्र या विरोधात जे आव्हाडांना या बाबतीत अडचण वाढताना दिसून येते.
लवकरात लवकर भाईंदर मॅजिस्ट्रेट कोर्टाने जे आहे ते आव्हाड यांच्यावरती FIR दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. आपण पाहिलं असेल तर वैभव राऊत हा हिंदुत्ववादी कार्यकर्ता होता आणि तो एक भंडारी समाजाचा होता.
ठीक आहे,
मात्र त्याच्या समर्थनार्थही जे आहे ते वसई नालासोपारा या विभागातही त्याच्या समर्थनार्थ जे आहेत ते मोर्चा वगैरे काढण्यात आले होते.
ठीक
मात्र या सगळ्या प्रकरण पाहता आपण आता हे पाहिलं असेल तर अडचणी जितेंद्र आव्हाड यांच्या अडचणी मात्र वाढ झाली. त्यांच्यावरती FIR दाखल करण्याचे भाईंदर मॅजिस्ट्रेट कोर्टाने जे आहेत ते आदेश दिलेत.
ठीक आहे. धन्यवाद महेंद्र या सगळ्या तपशिलासाठी.